आपला देश काय परिस्थितीमध्ये होता? दहशतवादी हल्ले, भ्रष्टाचार, घोटाळे, बॉम्बस्फोट, दंगली अशा गोष्टींनी त्रासलेल्या आपला देश देखील लोकांनी पाहिला आहे. परंतु गेल्या दहा वर्षामध्ये मोदीजींच्या कारकिर्दीमध्ये एक विकासाचा जोश, उत्साह, जल्लोष या ठिकाणी पाहायला मिळतोय. नवा जोश, नवं चैतन्य निर्माण करण्याचं काम आपल्या आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी केलेलं आहे. आणि म्हणून काँग्रेसच्या पन्नास वर्षाच्या काळात जेवढी कामं झाली नाहीत तेवढी आपल्या लोकप्रिय प्रधानमंत्री मोदीजींच्या काळात झाली. हा इतिहास सगळ्यांसमोर ताजा आहे. खरं म्हणजे त्यांनी जाहीरनामा दिलाय. खरं म्हणजे त्यांना आपण पन्नास वर्षाचा हिशोब मागितला पाहिजे. पन्नास वर्षात देशाला तुम्ही कुठं घेऊन गेलात? आणि म्हणून आज खऱ्या अर्थाने त्यांनी जाहीरनामा प्रसिद्ध करण्याचा त्यांना अधिकार नाही. खरं म्हणजे त्यांनी माफीनामा जाहीर करायला पाहिजे होता, कारण देशाला खड्ड्यात घालण्याचं काम त्यांनी केलंय.